4-5 मिनिटात हा पदार्थ एकदम खाण्यासाठी रेडी होतात. जय श्रीराम मंडळी. ह्या एक वाटी shevaya आहेत मंडळी, यापासून आपण नाश्त्याची recipe बनवूया. माझ्याकडे एवढ्या shevaya, तुमच्या परिवाराप्रमाणे तुम्ही shevaya घ्या, किती घेणार आहात. या पदार्थासाठी साहित्य बघून घ्या मंडळी. 2 टोमॅटो, 2 कांदे, एक गाजर आहे, अद्रक लसूण, लाल मिरची पावडर, कोथिंबीर, एक मुठी शेंगदाणे भाजून घेतलेले छान, हळद आहे, हिंग आहे, राई जिरा आहे, मोहरी आणि जिरे आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. एक हिरवी मिरची मी टाकणार आहे मंडळी, कारण मी लाल मिरची पावडरचा पण वापर करणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा मंडळी, तुमची कॅपॅसिटी किती आहे खाण्याची. चला आपण कांदे आणि टोमॅटो कापून घ्यायचे आहेत आणि लसूण आणि अद्रक बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. चला सुरुवात करायची मंडळी. जेव्हा पण आपण कांदे कापू, जो आतला हा भाग हा टेस्टलेस असतो, यामध्ये अजिबात टेस्ट नसते, मेन काढून टाकायचा आणि त्यानंतर आपण कांदे कापायचे आहेत मंडळी. कांदे कापताना आपण बारीक कापून घ्यायचे आहेत मंडळी. कांदे आपण कापून घेतलेले आहेत. टोमॅटो कापताना कधीही असा नाही कापायचा, सगळा भाग निघून जातो. हे आपण काढून घ्यायचं आहे असं. हे पण आपण बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण काढून घ्यायचा आहे मंडळी. गॅस चालू केलेला आहे मंडळी, पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपण सर्वात आधी आपण shevaya भाजून घ्यायच्या आहेत. shevaya भाजण्यासाठी मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. तुपामध्ये किंवा तेलामध्ये shevaya भाजू शकतो. तूप गरम झालेल्या मंडळी आपण ह्या शेवयामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. ह्या shevaya आपण चेपणा निघेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत, थोड्याशा लालसर, मीडियम गॅसवरती. 30 सेकंदात होऊन जातं मंडळी, जास्त वेळ नाही लागत ह्याला. shevaya भाजलेल्या आहेत, आपण काढून घेऊया. shevaya काढलेल्या आहेत, परत एकदा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया. छोटे 4-5 चम्मच तेल टाकलेले आहे मंडळी मी. तेल आपण छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आपण राई जिरे टाकून घेऊया. राई जिरे छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. राई जिरे छान तडतडला आहे, आपण लसूण टाकून घेऊ. आपण लसूण थोडासा लाल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण अद्रक टाकायची आहे बारीक बारीक कापलेली. हे आपण मीडियम गॅसवरती करायचं आहे मंडळी प्रोसेस. अद्रक लसूण थोडंसं लाल झालं की आपण यामध्ये हिंग टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचा आहे कांदा. थोडासा लाल झाला की यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची आहे. आता हे दोन्ही मिळून आपण छान भाजून घ्यायचं आहे. कांदा लाल झाला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे मंडळी. टोमॅटो मध्ये थोडंसं मीठ टाकून सॉफ्ट करून घ्यायचा टोमॅटो, म्हणजे मऊ करून घ्यायचा. झाकण लावून ठेवायचं. आपण आता बघूया झाकण काढून. टोमॅटो बघा छान सॉफ्ट झालेला आहे. आपण यामध्ये गाजर टाकूया आणि गाजर थोडेसे सॉफ्ट करून घेऊया मंडळी. हे आपले बारीक बारीक कापलेले गाजर, यामध्ये तुम्ही वाटाणे पण टाकू शकता मंडळी. आपण एखादा मिनिट झाकण लावायचं मंडळी. चला मंडळी आपण चेक करूया आता.
बघा, हे पदार्थ आपले सर्व सॉफ्ट झालेले आहेत छानपैकी. यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया जे दोन राहिलेले आहेत ते. ही आपली अर्धा चमच लाल मिरची पावडर, हळदी अर्धा चमच, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेवढ्या shevaya आहे, त्याच्या डबल पाणी टाकायचं मंडळी आपल्याला. एक वाटी shevaya, 2 वाटी पाणी. साधं पाणी घ्यायचं किंवा कोमट घेतलं तरी चालेल. आता ह्या पाण्याला आपण उकळी काढून घ्यायची आहे. बघा, पाण्याला छान उकळी आली मंडळी. आपण यामध्ये आता ह्या shevaya टाकायच्या आहेत आणि टेस्ट बघून मीठ टाकायचं मंडळी. आता हे मीडियम गॅसवरती झाकण लावून 4-5 मिनिट शिजवून घेऊ मंडळी. जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. आता गॅस मीडियम करायचा आहे. झाकण लावून 4-5 मिनिटं शिजवू मंडळी. आपण चेक करू मंडळी. बघा, हा पदार्थ आपला छान शिजलेला आहे. हे जास्त फडफडीत नाही करायचं मंडळी, असंच राहू द्यायचंय, कारण shevaya तर आपण दूध टाकूनच खातो ना. जास्त पण फडफडीत हे छान नाही लागत, किंवा असंच हे खाल्लं तर छान लागतं. मीठ टेस्ट केलेलं आहे, मीठ बरोबर आहे, मिरची बरोबर आहे. यामध्ये आपण आता कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे एक एक दाताखाली आला ना तर छान कुडकुड लागतो, त्यासाठी शेंगदाण्याचा वापर आपण नंतर करावा. गॅस बंद केलेला मंडळी. हे शेंगदाणे आपले एक मुठी शेंगदाणे मंडळी, जास्त नाही. आणि ही आपली कोथिंबीर भरपूर सारी, हे आपण आता मिक्स करायचं आहे. हा पदार्थ खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम. हा आहे युनिक हेल्दी नाश्ता मंडळी, कारण आपण गोड shevaya जास्त नाही खाऊ शकत, त्यासाठी आपण हा मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतो, आपण खाऊ शकतो. एकदा तुम्ही ट्राय करा, जो की शेवयापासून बनवलेला आहे. यामध्ये भरपूर आपण हेल्दी पदार्थ टाकलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांच्या डब्याला द्या, तुम्ही स्वतः सकाळी सकाळी खावा, कारण गोड shevaya आपण जास्त नाही खाऊ शकत. त्यासाठी एक नवीन ट्राय आहे आपला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या recipe.